बहिर्जी नाईक मराठ्यांच्या इतिहासातील एका महानायकाचं नाव. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची शपथ रायरेश्वराच्या मंदिरात घेतली त्या स्वराज्याच्या सुरुवातीपासून ते महाराजांच्या निधनापर्यंतचा साक्षीदार म्हणजेच बहिर्जी नाईक. मित्रांनो, आपणा सर्वांना प्रश्न पडतो की बहिर्जी नाईक हे छत्रपतींच्या स्वराज्यात कसे आले, छत्रपती शिवरायांबरोबर त्यांची भेट कुठे झाली आणि त्यांचं स्वराज्य स्थापनेत काय कार्य होतं, या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. दिवसभर बहुरूपाचे खेळ करून पोट भरणारे बहिर्जी नाईक एकदा राजे मोहिमेवरती असताना त्यांना भेटले. महाराजांनी त्यांच्यातील कसब ओळखली. नाईक स्वराज्य निर्मितीच्या कामाला हिरा आहेत हे राजांनी ओळखले होते आणि तात्काळ त्यांनी त्यांना कामात रुजू करून घेतले. महाराज नेहमी आपल्या माणसातील गुण ओळखून त्यांना कामे वाटत असत. बहिर्जी नाईक कुणाच्याही नकला वेषांतर करायला अगदी पटाईत होते. तसेच ते बोलण्यातही हुशार होते. त्यामुळे महाराजांनी त्यांना गुप्तहेर खात्यात रुजू करून घेतले. बहिर्जी नाईक यांचे गुण सांगायचे ठरले तर अंगात स्फुरण आल्याशिवाय राहणार नाही. नाईक हे महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. फकीर असो, वासुदेव, कोळी, भिकारी, संत अगदी कुठलेही वेषांतर करण्यात अगदी पटाईत होते. फक्त वेषांतरच नाही तर समोरच्या माणसाच्या नकळत त्याच्या तोंडातून शब्द चोरण्याचं चातुर्य त्यांच्याकडे होतं. यात सर्वात मोठं आश्चर्य हे की विजापूरचा आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाह यांच्या महालात वेषांतर करून जात व स्वतःला आदिलशाह व बादशाहकडून ते पक्की माहिती घेऊन येत. हेर असल्याचा संशय जरी आला तरी कत्तल करणारे दोन्ही बादशाह व नायकांना एकदा देखील पकडू शकले नाहीत. यातच यांची बुद्धिमत्ता व चातुर्य दिसून येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यात जवळजवळ 3 ते 4 हजार गुप्तहेर असायचे. सर्वांचं नेतृत्व नायकांकडेच होतं. हे सर्व गुप्तहेर नायकांनी विजापूर, दिल्ली, कर्नाटक, पुणे इत्यादी शहरात अगदी हुशारीने पसरवले होते. चुकीची माहिती देणाऱ्यास कडोले ठापर्याय नायकांनी ठेवला होता. त्यांनी गुप्तहेर खात्याची जणू काही एक भाषाच तयार केली होती. ती भाषा फक्त नायकांच्या गुप्तहेरांनाच कळे. त्यात पक्ष्यांचे, वाऱ्याचे आवाज असे कुठलाही संदेश द्यायचा असल्यास त्या भाषेत दिला जाई. महाराज आज कुठल्या मोहिमेवर जाणार आहेत हे सर्वात आधी नायकांना माहीत असायचं. त्या ठिकाणची खडानखडा माहिती नाईक काढत असत व महाराजांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवत असत. असं म्हटलं जातं की महाराजांच्या दरबारात नाईक जर वेषांतर करून आलेले असले तर ते फक्त महाराजांनाच ओळखायचे. थोडक्यात दरबारात बहिर्जी नाईक नावाचा इसम नाहीच अशी सर्वांची समजूत असायची. ते फक्त गुप्तहेर नाहीच तर लढवय्ये देखील होते. तलवारबाजी, दांडपट्ट्यात ते माहीर होते. कारण गुप्तहेरांना कधीही कुठल्याही प्रसंगाला सामोरे जावे लागेल हे त्यांना माहीत होते. कुठल्याही घटनेचा ते खूप बारकाईने विचार करी. शत्रूचे गुप्तहेर कोण, ते काय करतात यांची देखील माहिती ते ठेवत असत. तसेच त्यांच्याकडे एखादी अफवा पसरवायची असल्यास किंवा शत्रूला चुकीची माहिती पुरवायची असल्यास ते काम ते अगदी चतुराईने करत होते. फक्त शत्रूच्याच प्रदेशाची नाही तर महाराजांच्या स्वराज्याची देखील पूर्ण माहिती ते ठेवत असत. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज दिल्लीच्या बादशाच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याला भेटायला गेले असताना त्याआधीच दिल्लीत नाईकांचे गुप्तहेर दाखल झाले होते. कारण महाराजांना काही दगाफटका होऊ नये याची त्यांनी आधीच पूर्णपणे काळजी घेतली होती. त्यासाठी त्यांनी आपले 450 गुप्तहेर वेगवेगळ्या वेशात दिल्लीच्या कानाकोपऱ्यात रुजवले होते. दिल्लीच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात लपवले होते आणि तेही महाराजांच्या येण्याच्या महिनाभर अगोदर केले होते. हा एकच प्रसंग, परंतु महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक घटनेत गुप्तहेर म्हणून त्यांचा सहभाग असायचा.
मित्रांनो, केवळ हा एकच प्रसंग नाही तर महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक घटनेत गुप्तहेर म्हणून त्यांचा सहभाग असायचा. त्यात अफजल खानाचा वध, पन्हाळ्यावरून सुटका, शाहिस्तेखानाची बोटे तोडणे, पुरंदरचा वेढा किंवा सुरतीची लूट असो, असे प्रत्येक प्रसंगात बहिर्जी नाईक महाराजांचे अर्धे काम पूर्ण करत असत. या प्रत्येक घटनेत नाईकांनी शत्रूची इत्थंभूत माहिती महाराजांना दिली होती. बऱ्याच वेळा महाराज बहिर्जींनी दिलेल्या सल्ल्यांचा विचार करून पाऊल टाकत असत. राज्याभिषेक करताना महाराजांनी ज्या अष्टमंडळाची निर्मिती केली होती त्यात गुप्तहेर खातं तयार करण्यात आलं होतं. तेव्हा देखील नाईक खात्याचे प्रमुख होते. अशा या बहिर्जी नाईकांपासून व त्यांच्या हुशारीपासून आपण बरंच काही शिकण्यासारखं आहे. त्यामुळेच मित्रांनो, बहिर्जी नाईकांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात खूप मोठं मोलाचं कार्य आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक लढाईत, त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात गुप्तहेर म्हणून बहिर्जी नाईक नेहमीच त्यांच्यासोबत होते.